तुम्हा सर्वांचं Morde Classes पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण घेऊन आलो आहोत पुन्हा एकदा नवीन टॉपिक ज्याचं नाव आहे घातांक. तर चला आपण पाहूया काय आहेत घातांकांचे नियम. तर घातांकांचे जे नियम आहेत ते एकूण 8 नियम आहेत. त्यामधले पहिले 4 नियम आपण पार्ट 1मध्ये बघणार आहोत आणि पुढील 4 नियम जे आहेत ते पुढच्या पार्ट 2मध्ये पाहायला मिळतील. तर त्यावर आधारित उदाहरणं देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये घातांकाचा जो पहिला नियम आहे तो आहे घातांकांची बेरीज. तर या घातांकांच्या बेरजेचा जो नियम आहे त्यामध्ये एचा एम घात दिलेला जाईल, एचा एन घात दिलेला असेल आणि त्या दोन्ही घातांकांची तुम्हाला करायची आहे बेरीज. म्हणजेच काय, पाया समान असताना गुणिलेचं चिन्ह दिलेलं असताना घातांकांची बेरीज करणे. दुसरा आहे घातांकांची वजाबाकी, म्हणजे मध्ये भागिलेचं चिन्ह असेल, पाया समान असेल, फक्त करायची आहे घातांकांची वजाबाकी. म्हणजेच एचा एम भागिले एचा एन घात बरोबर एचा एम वजा एन घात. त्यानंतर तिसरा जो घातांकाचा नियम आहे तो आहे घातांकांचे घातांक, म्हणजे एचा एम घातांक त्या घातांकांचा एक घातांक आहे एन घातांक, त्यांचा करायचा आहे गुणाकार. म्हणजे एचा एम घात त्याचा एन घात बरोबर एचा एम गुणिले एन घात. ए हा पाया आहे इथं आणि एम गुणिले एन हा जो आहे तो ते आहे घातांकांचा गुणाकार तिथे केला आहे. चौथा जो प्रकार आहे, आता चौथा जो नियम आहे घातांकाचा तो आहे गुणाकाराचे घातांक. मग गुणाकाराच्या घातांकामध्ये तुम्हाला दोन भिन्न वेगळे पाया दिले जातील, त्याचा तुम्हाला घात दिला जाईल, त्या घातांकाचं तुम्हाला जे उत्तर असेल ते या स्वरूपामध्ये असेल. म्हणजे एला पण एम घात द्या, बीला पण एम घात द्या, मध्ये गुणिलेचं चिन्ह आहे तसंच ठेवा. म्हणजेच काय, ए गुणिले बी कंसाचा एम वा घात बरोबर एचा पण एम वा घात गुणिले बीचा पण एम घात. आता यावर आधारित जे कशा प्रकारे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात ते कसे सॉल्व्ह करायचे या नियमांचा वापर करून, तर आपण ते पाहूया. त्यातला जो पहिला नियम आहे एचा घातांकांची बेरीज, एचा एम घात गुणिले एचा एन घात बरोबर एचा एम अधिक एन घात. आता या ठिकाणी पाया समान आहे, घातांकांची काय केली आहे, बेरीज करायची. तर आता आपण यावर उदाहरण घेऊया. 2चा दुसरा घात गुणिले 2चा तिसरा घात बरोबर. तर आता काय पाहिलं होतं आपण की गुणाकार दिला असेल, पाया समान असेल, घातांकांची काय करा बेरीज. घातांक आहे तसा लिहा, लिहिल्यानंतर घातांक लिहा, त्या दोघांमध्ये बेरीजचं चिन्ह द्या. केली, आता बेरीज करा.
2चा 2 अधिक 3 किती येईल? 5. म्हणजेच 2चा पाचवा घातांक. 2चा पाचवा घातांक म्हणजे हे कसं लिहिणार? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. 2चा 5 वेळा गुणाकार म्हणजेच 2चा पाचवा घात. म्हणजेच याचं उत्तर काय येईल? बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16, 16 दुने 32. म्हणजे दिलेल्या प्रश्नाचं उत्तर 32 आहे. तर तुम्ही अशा प्रकारे हे पूर्ण सॉल्व्ह करू शकता किंवा तुम्ही 2चा पाचवा घात इथपर्यंत जरी सॉल्व्ह केलं तरी देखील तुमचं उत्तर बरोबर असेल. त्यानंतर आता जो आपला दुसरा घातांकाचा जो नियम आहे तो आहे घातांकांची वजाबाकी. त्यामध्ये मात्र आता गुणिलेचं चिन्ह नसून भागिलेचं चिन्ह असेल, म्हणजे एचा एम घात असेल भागिले एचा एन घात असेल आणि त्यामध्ये घातांकांची करायची आहे तुम्हाला वजाबाकी. आता याच्यावर आधारित जर आपण एक उदाहरण घेतलं तर ते, आणि तुम्ही अजून एक इथं सांगायचं आहे महत्त्वाचं, ते म्हणजे तुम्ही हे भागिलेचं अशा स्वरूपामध्ये पण लिहू शकता आणि अजून हे या पद्धतीने सुद्धा लिहू शकता. म्हणजे कसं, एचा एम घात एचा पण एन घात बरोबर एचा एम वजा एन घात, दोन्हींचा अर्थ एकच आहे. आता याच्यावरती कसं प्रश्न विचारतात ते पाहूया. आता इथे मी दिलं 3चा चौथा घात भागिले 3चा दुसरा घात. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही असंही लिहू शकता, 3चा चौथा घात भागिले 3चा दुसरा घात. आता घातांक दिलेले आहे, पाया दोन्ही सेम आहे, पायांचे सेम असताना काय करायचं आहे, घातांकांची वजाबाकी. मग आता 3चा 4 वजा 2 घातांक, तर ह्यांची वजाबाकी केली किती येईल 2, म्हणजेच 3चा दुसरा घात म्हणजेच 3चा वर्ग किती येतो 9. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही अशा प्रकारे सोडवू शकता. आणि तिसरा आता घातांकाचा जो नियम आहे तो आपण पाहूया. तो जो तिसरा घातांकाचा नियम आहे तो आहे घातांकांचे घातांक. म्हणजे कसं की पाया दिलेला असेल, पायाचा एक घात असेल जो की असेल एचा एम घात, त्या पूर्ण कंसाचा पण परत एक घात असेल तो असेल एन घात. आता याचं सॉल्व्ह करताना हा जो नियम आहे तो म्हणजे पाया आहे तसा लिहायचा आहे आणि हे जे दोन घात आहे त्या दोघांचा गुणाकार लिहायचा आहे. मग अशा पद्धतीचा जे प्रश्न असेल तो प्रश्न तुम्हाला कसा विचारतात ते पाहू. जसं की तुम्हाला इथं दिलं जाईल 2चा 2चा तुम्ही इथे घेऊ दुसरा घात आणि ह्या पूर्ण कंसाचा तिसरा घात, म्हणजेच या ठिकाणी आता काय करणार तुम्ही 2 गुणिले 3 करणार, कारण हा दोन्ही घातांक आहे म्हणजे पाया आहे 2 आहे तसा ठेवला, 2 गुणिले 3 हे दोन घातांक आहे त्यांचा गुणाकार लिहिला, 2 आहे तसाच पाया लिहा, 3 दुने 6 येतो, मग 2चा सहावा घात जसं मगाशी केलं होतं तसंच किती येईल 64. तर अशा पद्धतीने तुम्ही घातांकांचे घातांकाचा तिसरा जो नियम आहे त्यावरती अशा प्रकारे प्रश्न विचारतील, तुम्ही अशा प्रकारे सॉल्व्ह करू शकता. इथपर्यंत सॉल्व्ह केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला घातांकाचा शेवटचा जो आजचा चौथा नियम आहे तो आहे गुणाकाराचे घातांक. आता यामध्ये जे आहे ना तो एक फरक लक्षात घ्या, तो मेन म्हणजे काय आहे की दोन्ही जे तुमचे आहे पाया ते दोन्ही पाया वेगवेगळे आहेत आणि त्यांचा घात मात्र कसा आहे सेम घ्यायचा आहे. एला पण एम घात द्यायचा आहे, बीला पण एमच घात द्यायचा आहे. याचं उदाहरण आपण पाहूया. तर हे जे असणार आहे ए गुणिले बी ब्रॅकेटचा एम वा घात बरोबर एला पण एम घात आणि बीला पण एम घात. तर अशा पद्धतीने इथं जर आपण घेतलं की 2 गुणिले 3चा दुसरा घात, तर 2ला पण काय करायचं आहे आपल्याला, 2ला पण 2 घात द्यायचा आहे आणि 3चा पण दुसराच घात लिहायचा आहे, मध्ये गुणाकाराचं जे चिन्ह आहे ते तसंच ठेवायचं आहे. आता 2चा वर्ग केला किती येतो 4 गुणिले 3चा वर्ग केला किती येतो 9, दोघांचा गुणाकार करा, 4 गुणिले 9 किती येईल 36. मग दिलेल्या प्रश्नाचं उत्तर काय आलं आहे 36. म्हणजेच चौथा जो प्रकार होता, चौथा जो नियम होता गुणाकाराचे घातांक म्हणतात त्याला, तरी त्याचं अशा प्रकारे तुम्ही प्रश्न दिले जातील सोडवू शकता. आता याच्या ज्या पुढचे जे चार राहिलेले जे चार नियम आहेत ते आपण पार्ट 2 मध्ये पाहणार आहोत. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन भागात नवीन कन्सेप्टसह. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. Thanks for watching.